आमदार अनुप अग्रवालांच्या हस्ते समर्थ नगरात वाल कंपाऊंडचं लोकार्पण. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील नगावपारी परिसरातील आकाश हॉटेल लगत असलेल्या समर्थ नगर येथील वॉल कंपाऊंडचं लोकार्पण आज आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आमदार अनुप अग्रवाल यांनी आपल्या वैयक्तिक निधीतून या ठिकाणी वॉल कंपाऊंडसाठी निधी उपलब्ध करून दिला होता. ते वॉल कंपाऊंड पूर्ण झाल्यानंतर आज त्याचा आमदार अनुप अग्रवाल हे आमदारपदी नियुक्त झाल्यानंतर निवडल्यानंतर या ठिकाणी या कामाचा लोकार्पण करण्यात आला. यावेळी याप्रसंगी या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रबाबू सोनार, महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, नगरसेवक भारती माळी, नंदू सोनार, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे बोरसे, सुबोध पाटील, प्रथमेश गांधी असे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी कॉलनी परिसरातील नागरिकांनी पथ, दिवे, गटार कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी देखील मागणी यावेळी या ठिकाणी स्थानिक नागरिक श्याम देसले, विनोद दिनेश चंदाणे, सतीश जैन, कैलास बिरंदे, अनिल सोनवणे, SL Girase आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
यानंतरही काही असं वाटलं का हे काम बाकी आहे आपलं, तर नक्कीच मला सांगा. मी नक्कीच सर्वच कामं करण्यासाठी या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाने तुमचा सालदार म्हणून काम करणार आहे. तर नक्कीच मला सांगा, जेवढं होईल तेवढं चांगलं काम आपण या शहरासाठी करणार आहोत.
Press on.
आणि येणारा काळ आपल्याला, जसं आपण इलेक्शनमध्ये एकजुटीने या ठिकाणी इलेक्शनला सामोरं गेलो, प्रत्येक वेळेला आपल्याला एकजुटीने सामोरं जायचं आहे. तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या मदतीशिवाय आपण या शहराचा विकास करू शकणार नाही. या शहराचा जो विकास आपल्याला करायचा आहे, तर फक्त रस्ते, गटार आणि लाईट करून या शहराचा विकास होणार नाहीये. आपल्याला आपल्या तरुणांच्या हातांना काम, मोठे उद्योग या शहरात आणायचे. त्याच्यासाठी कालही मी कलेक्टर साहेबांसोबत बसलेलो होतो. जागांची पाहणी लवकरच आम्ही करणार आहोत. काही जागा आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि केंद्रात आपली सत्ता आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि तुमच्या आशीर्वादाने माझे तेवढे वरती चांगले संबंध आहेत का मी एखादा मोठा उद्योग या शहरासाठी नक्कीच घेऊन येणार आहे.
परंतु आपल्याला याच्या सोबत सोबत जे मी कायम सांगत आलेलो आहे, हिंदुत्वाची कास आणि या शहराचा विकास, तर विकास तर नक्कीच करू, परंतु आपल्या धर्माचाही आपल्याला विचार करायचा आहे. 2 दिवसापूर्वी या शहरात बांगलादेशी नागरिक सापडले. तर माझी आपल्याला विनंती आहे का सर्व नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. आपल्याला असं कुठं वाटलं का हा संशयित माणूस आहे, तर कृपया आम्हाला कळवा, जेणेकरून जी घुसखोरी आपल्या या शहरात आता मोठ्या प्रमाणावर होत आहे, तर ती आपल्याला थांबवता येईल आणि भविष्यात फक्त विकासच नाही, कुठलंही हॉस्पिटलचं काम असेल, कुठलंही काम असेल, नक्कीच मला सांगा. आपण लवकरच आपलं स्वतःचं
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.